जामखेड शहरातील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीत गुंतलेल्या सहाशे पन्नास ठेवीदारांच्या एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या ठेवी परत मिळाव्यात यासाठी उद्या दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जामखेड येथील ठेवीदार जामखेड शहरातील खर्डा चौकात भव्य रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. या आंदोलनात त्रिदल आजी माजी सैनिक संघ ही माजी सैनिकांची संघटनाही सहभागी होणार असून तालुक्यातील सदर संस्थेत ठेवी ठेवलेले ठेवीदार तसेच विविध पक्ष संघटना व सामाजिक संघटनांनी या आंदोलनास पाठिंबा द्यावा असे आवाहन त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे जामखेड तालुका अध्यक्ष सेवानिवृत्त कॅप्टन व शिवनेरी अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी केले आहे. जामखेड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीत गुंतलेले पैसे परत मिळावेत यासाठी गेली सहा महिन्यापासून ठेवीदार विविध निवेदने देऊन आंदोलन करत आहेत, परंतु संबंधित संस्था संचालक व शासकीय पातळीवर याची हवी तशी दखल घेतली जात नाही. यामुळे जामखेड येथील ठेवीदार तीव्र आंदोलन करत असून हा प्रश्न मार्गी न लागल्यास तसेच आमच्या ठेवी परत न मिळाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा ठेवीदारांनी दिला आहे.
नमस्कार, मी कॅप्टन लक्ष्मण भोरे, सेवानिवृत्त अध्यक्ष त्रिदल सैनिक संघटना जामखेड व संचालक शिवनेरी स- अकॅडमी जामखेड. आपल्या जामखेड पंचक्रोशीतील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटी यामध्ये करीब सहाशे पन्नास ठेवीदारांचे पैसे गुंतलेले आहेत आणि हा आकडा खूप मोठा म्हणजे शंभर कोटीचा असून त्यामध्ये आमचे अ, अनेक माजी आजी सैनिक सुद्धा गुंतलेले आहेत. अ, आतापर्यंत या ठेवीदारांनी आपले लोकप्रतिनिधींना त्याचप्रमाणे अ, पोलीस स्टेशनला अनेक रिपोर्ट दिलेले आहेत, परंतु अद्याप त्यापर्यंत आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि या कारवाई निमित्त उद्या दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार सकाळी साडे दहा वाजता रस्ता रोको आंदोलन खर्डा चौकात या ठिकाणी करणार आहेत. आणि या आंदोलनासाठी मी सर्वांना आवाहन करतो, त्याच्यात सा- सैनिक सामाजिक स- संघटना असतील, सैनिक संघटना असतील आणि सर्वच ठेवीदारांनी जास्तीत जास्त संख्येने आपला न्याय हक्कासाठी अ, नरूर जरूर हा लढा पुढे नेवा आणि अ, याच्यात सर्वांनी सहकार्य करावे ही मी सर्वांना आवाहन करतो. आणि जोपर्यंत हक्क मिळणार नाही आपल्याला, आपल्या ठेवी परत मिळणार नाही, तोपर्यंत आपण कडक कारवाई करून त्यांच्यावर नक्कीच आपला न्याय मिळावा हे मी सर्वांना आवाहन करतो. तोपर्यंत आपण थांबणार नाहीत. उद्या दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता खर्डा चौका येथे जे रस्ता आंदोलन होणार आहे आणि या ठेवीदारांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. जास्तीत जास्त संख्येने सर्व ठेवीदार व इतर सर्व सामाजिक संघटनांनी सामील व्हावे हे मी आव्हान करतो. धन्यवाद.